फक्त आणि फक्त 5 मिनिट, फक्त आणि फक्त 2 मिनिटं जन्नत बघायला. स्वर्ग, स्वर्ग मंडप.
हे हॅलो गायज, harharmahadev. सकाळचे वाजलेत 8 आणि आज आम्ही निघालो आहे खिद्रापूरला कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी. तर इथे सगळेजण आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता निघणार आहोत.
तर आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. बाबू
ए रील्ससाठी सगळे रेडी.
बाबू हाय कर, हाय. प्रियंका दीदी पण रेडी झालेली आहे.
हाय.
ओवी पल्लू दीदी पण रेडी झालेली आहे. आणि इकडे दीदी हाय.
बाय बाय, आम्ही चाललो कोल्हापूरला. हॅलो गाईस, आम्ही चाललो अमेरिकेला.
आणि तू कुठे झालं बाबू?
आम्हाला घ्या.
बाबू हाय.
हॅलो कर.
दादा म्हण दादा.
दादा कुठे चालला?
बाबू
बोर जातोय.
हाय कर, हाय.
असं कर, हाय. असं असं कर. बाय. ही कोण आहे? ही माऊ.
दादा.
ही कोण आहे? ती कोण आहे? ही मी कोण?
म्याव.
तू कोण आहे? तू कोण आहे?
तर आम्ही सातारा मार्गे निघालेलो आहोत वाईवरून. तर सगळ्यात अगोदर आम्हाला पहिला टोल नाका लागला. तर तिथे खूप जास्त गर्दी होती, खूप ट्रॅफिक होती. त्याच्यामुळे आमचा एक अर्धा एक तास तिथेच गेला त्या ट्रॅफिकमध्ये.
एलिफंट कसं करतो? टायगर कसं करतो बाब्या? सांग ना. ओ ॲक ॲक.
बब्बू.
छान आहे, छान आहे. कुणाची आहे? दादाचीच आहे.
आमची काय मग? आमची पुस्तक का?
ती गाडी कुणाची आहे?
माझी ताईची.
ताईची.
सकाळी 8 वाजता निघालो, त्याच्यामुळे आम्हाला खूप भूक लागली होती आणि टाईम पण झाला होता, 11 वाजले होते. त्याच्यामुळे आम्ही एका हॉटेलला थांबलो नाश्ता करण्यासाठी. आम्ही मिसळपाव घेतलेला, पण त्याची टेस्ट छान नव्हती. आणि त्यानंतर चहा घेतला.
दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली झाली मी साली झाली गुलाबी. पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल. दिसते मी भारी तुझा फोटो माझा खास. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल. जोडीदार भेटत नाही लाखात एक अशी जणू कुणी सुंदरी, माझ्या दिलाची राणी, स्वप्नातील हूर परी, बनवायची हाय मला लाडाची घरवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरे.
चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे.
दीदी.
फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे.
लागू नाही देणार मी कोणाची नजर, नेहमी तुझ्यासाठी राहीन मी हजर. काही पण सांग तू, काही पण माग तू, होणारी बायको घे डोक्यावर पदर. काहीच विषय नाही ग, होणाऱ्या बाळाची आई ग. माग सारं काही तुझं, तू फक्त बोल तुला काय पाहिजे.
मला सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे.
ओ ओ.
मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार.
दीदी, परिवारमध्ये कोण कोण पाहिजे?
मी, माझं बाळ आणि माझा नवरा, झालं.
आई वडील, मम्मी पप्पा नको?
दिवस बघत नाही, रोज रोज तुला भेटावंसं वाटतं.
ओवी, तुला कोण कोण पाहिजे तुझ्या परिवारामध्ये लग्न झाल्यावर?
नसेल तर लोन घेऊन.
हा. तर उलटी केल्यामुळं एक माणूस मागे शिफ्ट झालाय. हा बघा उलटे मॅन. दुसरा उलटे मॅन कुठे गेला?
झोपला.
तिकडं खाली झोपलाय. कुठे गेला? हा बघा.
नाही झोपते.
एवढा उलटी करून पण हाय करतोय.
हा उलटे मॅन.
इथे आमचं आम्हालाच कळत नाही आहे. लोकेशन एवढं लांब होतं ना की दिवस आमचं पूर्ण ट्रॅव्हलिंग आणि खाण्यातच गेला. तर त्यानंतर कराडच्या पुढे गेल्यानंतर परत भूक लागली, 1:30 वाजले होते. मग आम्ही एका हॉटेलला जेवणासाठी थांबलो. तर कराडच्या पुढे गेल्यानंतर शक्यतो अख्खा मसूर हेच खूप फेमस मिळतं आणि एकच मेनू असतो फक्त. तर तो आम्ही इथे ट्राय केला, ओके ओके होता, मनासारखं असं जेवण आम्हाला नाही भेटलं. तर इथे आपण जेवण करून आता निघालो आहे. आपल्या आता मेन लोकेशनला पोहोचायला आपल्याला अजून 3.5 तास लागणार आहेत. तर आता बघूयात अजून पुढे काय काय होतं आहे, अजून कुठे स्टॉप घेतो आहे. तर चला जाऊयात आपण. आणि इथे आमच्या मॅडमला खूप जास्त ऊन लागतं आहे, त्याच्यामुळं तिचा अवतार असा झाला आहे.
हॅलो गाईज, आम्ही 100-100 रुपयाचे मटके घेतले आहेत. कसे वाटतात?
त्यानंतर हायवेला एक श्रीवर्धन हॉटेल लागतं. तर तिथे जो समोर माणूस होता तो खूप छान ॲक्टिव्हिटी करत होता. तो त्यांच्या हॉटेलमध्ये कस्टमर जाण्यासाठी त्यांना आकर्षित करत होता. छान वाटलं खूप, पण आम्ही जेवण केलं होतं त्याच्यामुळे आम्ही नाही थांबलो तिथे, नाहीतर त्यांचे खूप छान असे व्हिडिओ घेतले असते. तर इथे आम्ही पुन्हा एकदा स्टॉप घेतला उसाचा रस पिण्यासाठी. खूप जास्त गरम होत होतं म्हणून उसाचा रस घेतला आणि त्यानंतर आम्ही निघालो. आता आम्ही डायरेक्ट लोकेशनलाच थांबणार आहोत, आधीमध्ये नाही थांबणार, कारण की खूप जास्त लेट झाला आहे. ट्रॅव्हलिंगमध्येच खूप टाईम गेला. तर अजून आता 2 वाजलेत, अजून आपल्याला 1.5 तास आहेत पोचायला. तर आता डायरेक्ट आपण लोकेशनलाच जाऊयात.
अष्टविनायकचा पहिलं मोरगावपासून सुरुवात करते. तसं पहिलं ज्योतिर्लिंग
फक्त आणि फक्त 2 मिनिटं. जन्नत जन्नत बघायला.
एवढा 7 तासाचा प्रवास केलाय, 7 तासाचा प्रवास करून आलोय.
स्वर्ग स्वर्ग मंडप. 7 तासाचा प्रवास.
2 मिनिट, सिर्फ 2 मिनिट बचे हैं. हॅलो, माझी अवस्था बघा पहिलं. त्यांची बघा.
7 तासाचा प्रवास करून आमची अवस्था अशी झालेली आहे आणि फायनली आम्ही आता आलेलो आहे आणि
आणि इकडं कशी झोप आलेली आहे.
और हमने छोटा बच्चा.
7 तासांनी बाबूला झोप आलेली आहे.
मला असं होतंय अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा.
झालं का?
तुम्ही जी नदी पाहताय ही नदी कृष्णा नदी आहे आणि ही नदी कोपेश्वर मंदिरापासून फार जवळ आहे. तर हे आहे कोपेश्वर मंदिर, कर्नाटक राज्याच्या सीमालगत असणारे कोल्हापूर जिल्ह्याचे शेवटचे टोक. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात असणारे खिद्रापूर गाव आणि त्या गावातील हे कोपेश्वर मंदिर. सगळ्यात अगोदर आपण जी नदी पाहिली कृष्णा नदी, तिचे वैशिष्ट्य असे की कोपेश्वर मंदिराजवळ त्या नदीला चंद्रकोरी वळण मिळते. आणि या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात नंदी नाही आहे. तुम्ही पाहू शकता प्रवेश करताना इथे आपल्याला नंदी दिसत नाही आहे. तर आपण सगळ्यात अगोदर गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर बाकीचं मंदिर पाहणार आहोत. तर अजून एक या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरामध्ये दोन पिंड आहेत. प्रत्येकाची माहिती वेगवेगळी आहे, पण त्यातीलच एक शिवाने म्हणजेच महादेवाने सतीसोबत विवाह केला. ते तिच्या पित्याला म्हणजेच दक्षराजाला आवडला नाही. एका यज्ञामध्ये दक्षाने शंकराचा अपमान केला. ते सहन न झाल्यास सतीने यज्ञामध्ये उडी मारून आत्मदान केले होते. तेव्हा क्रोधित शंकराने वीरभद्राला दक्षाचे डोळे उडवण्यास सांगितले. सतीच्या विरहाने क्रोधित झालेला तो महादेव म्हणजेच तो कोपेश्वर आणि त्याची समजूत काढण्यासाठी श्री विष्णू इथे आलेत, त्यांचे नाव धोपेश्वर. म्हणून या मंदिरामध्ये दोन पिंड आहेत. समोर जी पिंड आहे ती धोपेश्वरची आहे आणि मागची जी पिंड आहे ती कोपेश्वरची आहे. असेही म्हटले जाते की येथे साधारण मे महिन्याच्या पहिल्या सूर्योदयानंतर सूर्याची किरणे थेट गाभाऱ्यातील शिवलिंगांना स्पर्श करतात.
तर आता आपण पाहणार आहोत स्वर्गमंडप. तर हे स्वर्गमंडप 48 खांबांनी बनलेलं आहे व त्या प्रत्येक खांबावरती दिक्पाल आहेत. दिक्पाल म्हणजेच दिशा देवता. तर हे स्वर्गमंडप वर्तुळाकाराचे दिसून येते व याची लांबी 14 फूट गोलाकाराची आहे. असे म्हटले जाते की हे स्वर्गमंडप उघडे ठेवण्याचे दोन कारण आहेत. सर्वात प्रथम पहिले म्हणजे होम हवाचे धूर जाण्यासाठी व दुसरे म्हणजे गोल वर्तुळाकार भागामध्ये चंद्र हा मध्यभागी येतो. हा प्रकार फक्त वर्षातून एकदाच त्रिपुरारी पौर्णिमेला होतो, म्हणून हे स्वर्गमंडप फार प्रसिद्ध आहे.
इथे गाय आहे, वासरू आहे, ते दूध पिते, तलवार आहे, शासनपत्राचं प्रतीक आहे. हा शंख हे राजचिन्ह आहे, हे यादवांचं राजचिन्ह आहे शंख. कारण यादव साम्राज्यामध्ये जे सम्राट आहेत यादव, ते स्वतःला श्रीकृष्णाचे, विष्णूचे वंशज मानतात. ते डेटिंग आहे श्री शक वर्षे 1136, हे देवनागरीमध्ये आहे, मराठीमध्ये 1136, 1136 श्रीमुख संवत्सरे चैत्र सूर्य श्रावणी सोमवारी, सोमवारी शके 1136ला या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. आता हे शकवर्ष जे आहे त्याच्यामध्ये 78 अधिक करायचं. 78 अधिक केल्यानंतर जे साल येतं ते आताचं इंग्रजी इयर आहे. याच्यामध्ये 78 प्लस केलं तर 1214वं साल येतं. 1214 हे इसवी सनाचं वर्ष आहे. आज 2024 सुरू आहे. तर साधारण 800 वर्षांपूर्वी मंदिराचा जीर्णोद्धार केल्याची नोंद आहे. याच्यामध्ये जीर्णोद्धार झालेला आहे, म्हणजे मंदिर किती जुनं असेल आपण इमॅजिन करू शकतो.
तर आता आपण पाहणार आहोत मंदिराची बाहेरची बाजू. तर या मंदिराच्या बाहेरच्या बाजूस म्हणजे सभामंडप आणि गाभाऱ्याच्या भोवती गजपट्टा यामधील एकूण 92 हत्ती दिसून येतात आणि त्या प्रत्येक हत्तीवरती देवदेवता आरूढ आहेत. तर या मंदिराच्या खालच्या बाजूस गजपट्टा असे म्हटले जाते व त्याच्या वरच्या बाजूस नरपट्टा असे म्हटले जाते. तर या नरपट्ट्यामधील अनेक सुरसुंदरी दिसून येतात व अनेक देवदेवतांच्या मूर्त्याही इथे आहेत. हे मंदिर फार जुने आहे, म्हणजेच हे मंदिर चालुक्यकालीन आहे. बदामीचा चालुक्य राजा व दुसरे पुलकेशी त्यांच्या कालावधीत हे मंदिर बांधण्यात आले होते. पण चालुक्य आणि पुलवाच्या युद्धात चालुक्याचा राजाचा मृत्यू झाला आणि त्यावेळेस हे मंदिराचे काम बंद पडले. त्याच्यामुळे आपल्याला इथे ज्या मूर्त्या दिसत आहेत त्या थोड्या वेगळ्या दिसत आहेत. आणि पुन्हा लवकरच या मंदिराचे काम सुरू करण्यात येणार आहे आणि याला सरकारकडून मान्यताही देण्यात आली आहे.
तर महादेवाचं खूप छान असं दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर बाळाला या गाडीत बसवलं थोडं खेळण्यासाठी आणि त्यानंतर मग आम्ही नरसोबाच्या वाडीला श्री दत्तांचं दर्शन घ्यायला गेलो.
नको कशाला मामी. बाबू बाबू बाय.
तर आता आपण पोहोचलेलो आहोत नरसोबाच्या वाडीला. तर नरसोबाची वाडी हे असे ठिकाण आहे जेथे दत्तगुरूंचे दुसरे अवतार होते नृसिंह सरस्वती. त्यांचे इकडे 12 वर्ष वास्तव्य होते. त्याच्यामुळे नरसोबाची वाडी हे धार्मिक ठिकाण बनलेले आहे व येथे दत्तगुरूंचे पादुका देखील आहेत आणि त्याचे दर्शनही घेतले जाते. आणि या मंदिराची अशी खासियत आहे की हे मंदिर हिंदू पवित्र स्थान असले तरी विजापूरच्या आदिलशहाने आपल्या मुलीची दृष्टी परत यावी म्हणून प्रार्थना केली होती व त्याला त्याचे फळही मिळाले. त्याच्यामुळे त्याने या मंदिराचे बांधकाम करून दिले. म्हणूनच या मंदिराला कळस नाही आहे. हे मंदिर नदीच्या फार जवळ असल्यामुळे महापूर आल्यानंतर तेथील पाणी तेथील पादुकांना स्पर्श करतात. तर काही वेळा महापूर आल्यानंतर हे मंदिर पाण्याखालीही जाते. हे दत्तक्षेत्र कोल्हापूरपासून पूर्वेस 50 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पहाटे 3 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत या मंदिरामध्ये भाविकांची अफाट अशी गर्दी असते व दुपारच्या वेळेस म्हणजे 12च्या दरम्यान येथे महाप्रसादाचा लाभही मिळतो. खूप छान असं दर्शन झालं. दर्शन आमचं बाहेरूनच झालं, कारण की खूप जास्त गर्दी होती आणि आम्हाला घरी रिटर्न यायचं होतं. त्याच्यामुळे आम्हाला खूप जास्त लेट झालेला. त्याच्यामुळे मग आम्ही लगेचच निघालो. इथे बाहेर खूप छान छान असे स्टॉल लागले होते. घेण्यासारखं खूप काही होतं, पण टाईम नव्हता आमच्याकडे. त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ थांबलो नाही, आम्ही लगेचच निघालो.
तर आता रिटर्न घरी निघालेलो. तर जाण्या अगोदर आम्ही इथे एक चहा घेतला. खूप छान लागत होता हा चहा, मला तर फार आवडला. मला चहा जास्त आवडत नाही, पण मला हा चहा खूप जास्त आवडला होता. तर आम्ही चहा घेतला आणि त्यानंतर मग आम्ही डायरेक्ट घरी जाण्यासाठी निघालो. खूप लेट झाला होता, 11 वाजले होते, त्याच्यामुळे सगळे हॉटेल बंद झाले होते. मग आम्हाला एक हॉटेल मिळालं विश्वराज म्हणून, तर आम्ही तिथे जेवणासाठी थांबलो.
Veg creamy, veg Maratha, Maratha kaju tikka, tikka, Vishwaraj special, cheese pakoda, veg crispy, paneer tikka. काय पाहिजे? मामाला विचार काय पाहिजे?
जाऊ तिथं.
बाबू ये मी करतो.
काय पाहिजे?
तर आता आम्ही जेवण करून घरी निघालेलो आहोत आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगसोबत. बाय.